सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता पूर्णाईने सायलीला दिलेल्या अधिकाराचा वापर करून अस्मिताने केलेली एकच भयानक गोष्ट सायलीसमोर येऊन सायली आता पूर्णाईने दिलेल्या अधिकाराने अस्मिताची कशी हकालपट्टी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रियाने अस्मिताला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरायला सांगितलेली असताना आता अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन अस्मिता जेव्हा फाईल घेण्यासाठी मोठा प्लान करते तेव्हा आता अस्मिताचा तो प्लान सायली ही रंगेहात पकडून आता अस्मिताची चोरी कशी सगळ्यांच्या समोर आणते आणि जेव्हा सत्य समोर येते तेव्हा पूर्णाई सगट आता अस्मिताच्या कमरेत लात घालून सायली तिचा अधिकार दाखवत अस्मिताची कशी हकालपट्टी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता पूर्णाईने सायलीला ओळखलेलं असतं आणि सायलीच्या सोज्वळ मनाच्या स्वभावाने पूर्णाईला आता जिंकलेलं असतं आणि त्या क्षणी पूर्णाई आता चाव्या घेऊन सायलीसमोर येते आणि म्हणते की सायली, आजपर्यंत तू या सुभेदारांच्या घराच्या माणसासाठी खूप काही केलं आणि घराला एकत्र बांधून ठेवलं, तेव्हा आजपासून मी या घराची जबाबदारी तुझ्यावर सोपवत आहे, असे म्हणत आता पूर्णाईने घराच्या चाव्या सायलीकडे दिलेल्या असतात. तेव्हा आता सायलीचा आनंद गगनात मावेनासा होऊन प्रेमाने सायली आता पूर्णाईला मिठी मारते आणि सायली आता पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, ह्या चाव्या तुमच्याकडेच असू द्यात, मला जेव्हा लागतील तेव्हा मी घेईल. तर आता पूर्णाई म्हणते की नाही सायली, या घराची जबाबदारी आणि अधिकार सगळं काही मी तुला सुभेदाराच्या सुनेच्या नात्याने तुझ्याकडे सोपवलं आहे आणि मला माहिती आहे की तू या घराला नक्की एकत्र बांधून ठेवशील. तेव्हा आता प्रताप, कल्पना, अर्जुन सगळ्यांना खूप हायसे वाटलेलं असतं आणि आजपर्यंत ज्या क्षणांची आम्ही वाट बघत होतो तो क्षण आम्हाला बघावयास मिळाला आणि खरंच खूप मोठा पूर्णाई तुम्ही आम्हाला शॉक बसवला, असे आता अश्विन आणि कल्पनाने पूर्णाईला सांगितलेले असते आणि सगळेजण आनंदी झालेले असतात. त्याच वेळेस मात्र अस्मिताचा मोठा जळफळाट होतो आणि ताबडतोब आता अस्मिता ही प्रियाला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगते. तेव्हा आता पूर्णाईने सायलीचा नात सून म्हणून स्वीकार केला आणि घराची जबाबदारी आता सायलीवरती सोपवल्याचे आता प्रियाला कळताच प्रियाचा मोठा जळफळाट झालेला असतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की अस्मिता, तू माझ्या बाजूने आहे ना, तेव्हा काहीही कर, पण तू अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल काहीही करून बाहेर काढ आणि मला दे आणि मग त्या सायलीचं काय करायचं आपण बघू. अस्मिता म्हणते की हो हो, तन्वी, मी तुझ्याच बाजूने आहे, पण तू आता या वेळेला माती खाऊ नकोस. तर प्रिया म्हणते की नाही नाही, पण तू आता हे काम हुशारीने केलंच पाहिजे अस्मिता. आणि जर आपल्याला त्या सायलीला बाहेर काढायचं असेल तर ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आपल्याला शोधलीच पाहिजे. तर आता अस्मिता म्हणते की तू काही काळजी करू नकोस, यावेळेस मी असा काही प्लान करते ना की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आलीच म्हणून समजा. तेव्हा आता ठरल्याप्रमाणे आता कोणीही नसताना गुपचूप आता अस्मिता अर्जुनच्या बेडरूममध्ये जाते आणि आता अस्मिता इकडे तिकडे फाईल बघू लागते. तर आता अर्जुनच्या कपाटाचे ड्रॉवर उघडताच त्यामध्ये खूप साऱ्या फाईल असतात. तेव्हा आता यामधून नेमकी कोणती फाईल असेल आणि आता आपण कुठे कुठे शोधायचे असा विचार आता अस्मिता करू लागते आणि एकेका ठिकाणी फाईल बघू लागते. पण आता खूप वेळ झाल्यामुळे अस्मिता विचार करते की आता नक्की आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल कुठे आहे हे माहीत नाही. तेव्हा आता आपण एक काम करू, कोणीसुद्धा आता इथे येऊ शकतं असे म्हणत आता अस्मिताने एक मोबाईल रेकॉर्डिंगसाठी तिथे ठेवलेला असतो. अस्मिता म्हणते की नक्कीच अर्जुन आणि सायली ती फाईल समोर घेतील आणि त्याची वाच्यता करतील, तेव्हा आपल्याला या video रेकॉर्डिंगद्वारे सगळं काही सत्य आणि ती फाईल मिळेल. तेव्हा आता अस्मिताने मोबाईल रेकॉर्डर तिथे ऑन करून ठेवलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ती फाईल बाहेर काढतात. तर अर्जुन म्हणतो की मी सायली, आज खऱ्या अर्थाने पूर्णाईने तुम्हाला नातसून बनवले आणि मला वाटतंय की आता या फाईलचा काय उपयोग. तर आता सायलीसुद्धा लाजून चूर झालेली असते. तर सायली म्हणते की अर्जुन सर, एक तर प्रियाने ही फाईल चोरण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा तुम्ही आता ती व्यवस्थित ठेवा. तर अर्जुन म्हणतो की ठीक आहे. त्यानंतर आता अर्जुन ती फाईल व्यवस्थित पुन्हा त्या ड्रॉवरमध्ये ठेवतो आणि अस्मिताच्या मोबाईलमध्ये ते सर्व शूट होते. इकडे आता दुसऱ्या दिवशी अस्मिता पुन्हा अर्जुनच्या बेडरूममध्ये सगळ्यांचा डोळा चुकून येते आणि मोबाईल रेकॉर्डर घेऊन त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीचे ते बोलणे ऐकते. तेव्हा अर्जुनने त्या कपाटाच्या ड्रॉवरच्या मध्ये ती फाईल ठेवल्याचे आता अस्मिताला कळते आणि अस्मिता ताबडतोब त्या ड्रॉवरपर्यंत जाऊन अखेर अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ती फाईल घेते. पण त्याच वेळेस आता अस्मिता ज्यावेळेस बेडरूममध्ये जात असते त्यावेळेस सायलीने अस्मिताला बघितलेले असते आणि ताबडतोब सायली बेडरूममध्ये येते. तेव्हा तिथे आता अस्मिता फाईल घेत असल्याचे बघतात सायली म्हणते की अस्मिताई, तुम्ही आमच्या बेडरूममध्ये काय करताय आणि काय उचकताय? तेव्हा मात्र अस्मिताला मोठा धक्का बसतो आणि पटकन अस्मिता बाजूला होते. तर आता अस्मिता बाजूला होताच आता सायली ही अस्मिताच्या हातातील ती फाईल घेते आणि म्हणते की ही फाईल तुम्ही कशाला घेताय, दाखवा ती इकडे, अर्जुन सरांची फाईल आहे. आणि ताबडतोब आता सायलीने अस्मिताकडून ती फाईल घेतलेली असते.
तर आता अस्मिता तेथून जाऊ लागते, पण त्याच वेळेस आता अस्मिता तिचा मोबाईल तेथून घेण्यासाठी विसरते, कारण तो video रेकॉर्डरचा मोबाईल पुन्हा अस्मिताने तिथे लावून ठेवलेला असतो. तर आता सायलीचे लक्ष त्या मोबाईलकडे जाते आणि लगेचच आता सायलीला मोठा धक्का बसतो आणि आता लगेच तो मोबाईल घेऊन खाली येत सायली आता पूर्णाईसमोर लगेचच आता अस्मिताचे भांडे फोडते. सायली म्हणते की हे बघा पूर्णाई, अस्मिताई 2 दिवसापासून आमच्या बेडरूममध्ये येतात आणि तिथे अर्जुन सरांच्या फाईल्स आणि अजूनही काही गोष्टी बघतात आणि नक्की त्यांना काय हवं आहे हे देखील ते सांगत नाहीयेत. तेव्हा लगेचच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सायली म्हणते की मी त्यांना सांगण्याचा प्रयत्नही केला, पण त्या आता ऐकत नाही आहे आणि अर्जुन सरांच्या एक महत्त्वाच्या केसची फाईल ह्या घेऊन निघाल्या होत्या, तेव्हा मी त्यांना बघितलं. तर आता लगेचच पूर्णाईला राग येतो आणि पूर्णाई अस्मिताची चांगलीच खरडपट्टी काढते. पूर्णाई म्हणते की अस्मिता, तुला या घरात जर राहायचं असेल तर तू असं काही करता कामा नये, नाही तर तू लगेच तुझ्या सासरी निघून जा. तेव्हा सायली म्हणते की अस्मिताई, तुमचं 3 वेळेस घडलेलं आहे आणि यापूर्वीही मी तुम्हाला वॉर्निंग दिली होती, पण तुम्ही काही ऐकतच नाही आहेत आणि मी तुम्हाला आता सांगते की ताबडतोब तुम्ही तुमच्या सासरी निघून जा. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की पूर्णाईने घराची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, तेव्हा सून या नात्याने मी तुम्हाला सासरी जाण्यासाठी सांगत आहे. काही गोष्टी वेळेत चांगल्या झाल्या तर त्या बऱ्या असतात. तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा काही बोलता येत नसते आणि सायलीने आता भयानक निर्णय घेऊन अधिकार दाखवत अस्मिताला सासरी जाण्यासाठी सांगितलेले असते आणि हात धरून आता सायलीने अस्मिताला बाहेर काढलेले असते. तेव्हा आता पूर्णाईला सायलीला अधिकार दिल्यामुळे काही बोलता येत नाही आणि पूर्णाई म्हणते की सायली, बरोबर आहे तुझं आणि जर ही जात नसेल तर हिच्या कमरेत लात घालून हिला बाहेर काढ. तेव्हा मात्र सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि पूर्णाईने आज सायलीची बाजू घेऊन पुन्हा एकदा सायलीच्या अधिकाराला महत्त्व दिलेले असते आणि अस्मिताची हकालपट्टी केलेली असते. तर आता सायली अस्मिताची हकालपट्टी करून पुन्हा आता प्रेमाने अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.